नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. archana kute हा विषय dnyanraddhaसाठी एक अभिशाप ठरलेला आहे, कारण archana कुटेंच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं dnyanraddha विषय नेहमी गोंधळात आणि अडचणीत आलाय ना, त्या पद्धतीनं या dnyanraddhaचा विषय सर्वसामान्यासाठी खूप जाचक आणि कठीण बनलेला आहे. archana कुटेंच्या वतीनं आज सीबीआय कोर्ट सीबीआयच्या संदर्भातून पुणे डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये आज एक तारीख होती, पाच मे ही ठरलेली तारीख. सगळ्यांमध्ये कुतूहलता होती की आज archana kute बहुतेक कायद्याच्या कचाट्यात म्हणजे पोलिसांच्या हाती लागतील आणि पोलीस archana कुटेला आपल्या ताब्यात घेऊन या dnyanraddhaचा तपास आणि dnyanraddhaचा विषय समजून घेण्यासाठी archana kute हे सहाय्यक ठरतील या उद्देशाने सगळ्यांच्या भुवया किंवा सगळ्यांचे मनोबल वाढवलेले होते. परंतु परत तीच परिस्थिती समोर आली. archana कुटेंचे स्वास्थ्य चांगलं नाही, आरोग्य चांगलं नाही अशा पद्धतीचं एक वैद्यकीय प्रमाणपत्र कोर्टात दाखल करण्यात आलं आणि हे दाखल केलेल्या प्रमाणपत्राच्या आधारावर कोर्टाने पुन्हा पुढची जून महिन्यातली तारीख दिली. वास्तविक परिस्थितीमध्ये ही जी तारीख आहे ती त्यांनी रेंज रोव्हर नावाची जी गाडी, त्याची किंमत साडेपाच का सहा कोटी रुपये आहे आणि ती पुणे एसबीआय या बँकेकडून कर्जावर घेतली होती, पण ते त्यांनी त्या फसव्या पद्धतीचे कागदपत्र सादर केल्यामुळं किंवा फसव्या पद्धतीचे व्यवहार त्या फाईलशी जोडल्यामुळं हा विषय बँकेच्या वतीने तपासात आला आणि ही केस सीबीआयच्या अंतर्गत देण्यात आली. वास्तविक परिस्थितीमध्ये कुटे ग्रुपची प्रत्येक जी कर्जाची फाईल आहे, प्रत्येक त्यांची लोन ऍप्लिकेशन फॉर्म आहे, तो या पद्धतीनंच तपासाच्या घेऱ्यात येणं गरजेचं आहे. कारण की ज्या पद्धतीच्या भूमिका आणि ज्या पद्धतीची फसवेगिरी त्यांच्या माध्यमातून समाज या बँकेसाठी वापरण्यात आल्यात ना, त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. दोन कर्मचाऱ्यांना आपल्या चालू कामावरून हात धुण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे यांच्या फसवेगिरी, यांच्याकडून काहीतरी चिरीमिरी मिळालं असेल किंवा यांच्या वैभवाला बघून ते भुलले असतील की येणाऱ्या काळात आम्हाला चांगल्या पद्धतीचं काम मिळेल आणि आम्हाला इन्सेंटिव्हच्या माध्यमातून कितीतरी पैसे यांच्याकडून घेता येतील. या संदर्भातून एक रेंज रोव्हर गाडीनं जर एसबीआयतले कर्मचारी अशा पद्धतीने अडचणीत आले असतील तर आज जवळपास सत्तर ते ऐंशी बँकेचा घराडा या कुटे ग्रुपच्या आजूबाजूला फिरतोय.
प्रत्येक M P I D G act मधली जी प्रत्येक फाईल आहे किंवा प्रत्येक सातबारा आहे, प्रत्येक जमीन आहे, ती या बँकेच्या तारणाखाली कुठं ना कुठं तरी दडलेली. वास्तविक स्वरूपात ही जी दडलेल्या फाईल्स आहेत किंवा त्यांनी वाटलेले जे अफाट मोठे मोठे कर्ज आहेत ना, ते खऱ्या अर्थानं या एसबीआय सारखेच फ्रॉड तरी नाही आहेत ना, याची चौकशी झाली पाहिजे. वास्तविक परिस्थितीमध्ये जो डोलारा कुटेंनी मांडला आणि तो तयार केला, त्या तयार केलेल्या भूमिकेला खऱ्या अर्थानं खालच्या पातळीपासून त्याची तपासणी आणि स्क्रुटनी सुरू झाली पाहिजे. कारण की ठेवीदारांसंदर्भात केलेला ही सगळ्यात मोठ्या प्रतारणा आहेत आणि विशेष म्हणून वित्तीय संस्थांना घातलेला हा मोठा गंडा आहे. ज्या पद्धतीने एखादी गोष्ट जर दहा रुपयाची गोष्ट तुम्ही दोन रुपयाला किंवा पाच रुपयाची दाखवून त्याच्यावर जर तीन रुपये कर्ज मिळवत असाल तर ह्या खऱ्या अर्थानं त्या वित्तीय संस्थांना कशा पद्धतीने तुम्ही गंडवलंय याचं एक चांगलं द्योतक म्हणून तुम्हाला एसबीआय बँकेकडून दिलेली रेंज रोव्हर गाडी ही तुम्हाला कारणीभूत ठरू शकते. पण आता या तपासाच्या भूमिका आणि ह्या तपासाच्या गत्या कशा पद्धतीने ठरवायच्या ते शासनाच्या आणि सीआयडीच्या अंतर्गत आहे. कारण की आता हा खटला सीआयडी आता सीआयडी कडे वर्ग करण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये कुठे हे विषय आला की सर्वसामान्य माणसाच्या सामाजिक तोंडात किंवा पायाच्या तळपायाची आग मस्तकाला जाण्यासारखी. कारण की आज प्रत्येक सर्वसामान्य माणूस दहा पैकी तीन दहा पैकी जर तीन घरांचा सर्वे केला, दहा घरांचा सर्वे केला तर त्याच्यात चार तरी कुटेंचे व्यक्ती म्हणून सापडतातच. कुणी ना कुणीतरी कसल्या ना कसल्या स्वरूपात कुटेंनी त्यांना फसवलेलेच आहे, कुटेंच्या फसवेगिरीमध्ये ते आलेलेच आहेत. त्यांना स्वतःजवळचा जो आर्थिक विषय आहे तो त्यांनी गमावून बसलेले आहेत. आज अशा परिस्थितीत जगत असताना सुद्धा हा एक प्रकार जो आहे तो आतंकवादाचाच आहे. भलेही आम्हाला बाहेरचे पाकिस्तान सारखे राष्ट्र आमचे दुश्मन राष्ट्र म्हणून आम्हाला ओळखता येतात आणि त्यांच्याकडून केलेल्या कारवाया हे आमच्या छातीवर नेहमी उडत मुंग दळण्याचं काम जरी करत असतील तर हे आतून अशा पद्धतीने पोखरलेल्या विषय, आर्थिक पद्धतीने मांडलेले विषय आणि आर्थिक फसवणुकीचे विषय असे हजारो कोटी रुपयांवर आहे की जो एक आर्थिक आतंकवाद म्हणूनच त्याला पाहिलं गेलं पाहिजे. कारण की सर्वसामान्य माणसाकडे जरी त्याची खरी लाईफ लाईन आहे, ती खरी परिस्थिती आहे, त्यांनी ती संचय केलेला आणि त्यांनी त्यांनी संचित केलेला आपला धनसंचय आणि हे तेच धनसंचयाचा गाठुड अशा फसव्या पद्धतीनं जर कोणी येऊन त्याच्यावर डल्ला मारून त्या माणसाचं जीवन उद्ध्वस्त करत असतील तर ते अतिरेकी तरी बरे की ते दोन गोळ्या घालून त्याच्या कायमची यात्रा संपवतात, परंतु हे अतिरेकी जे आहेत ते कायमस्वरूपी त्याला मरणाच्या दाढेमध्ये सोडून जातात. ते धड मरूही शकत नाही, धड जगूही शकत नाही.
हे वास्तविक सत्य आहे. आज पाकिस्तान पाकिस्तान बांगलादेश आणि चायनाकडून जेवढा त्रास आम्हाला होतोय त्यापेक्षा दुपटीनं हा त्रास सर्वसामान्य भारतीयाला होण्याची हो- होऊ लागलेला आहे. आणि जिकडं पाहावं तिकडं इंटरनेटच्या माध्यमातून पाहिलं तरी इंटरनेटच्या माध्यमातून असेच फसवे कार्यक्रम आपल्या हाती येतात. कोणी हजाराला लुबाडला जातो, कोणी दहा हजाराला लुबाडला जातो, कोटी कोणी कोणी कोटीला लुबाडला जातो. पण लुबाडल्या चाललंय, खिशातले पैसे चोरले चाललेत. परंतु याच्यावर काही आमच्याकडून अजूनही चांगल्या कॉन्क्रीट अशा काही उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीयेत. ज्याला त्याला त्याची मर्जी सोडून फक्त तपासाच्या मार्गावर त्यांना अधंतरीत लटकवत ठेवलेली तलवार त्याच्या डोक्यावर ताणली जाते आणि सर्वसामान्य माणूस हा हवादिल होऊन त्या गोष्टी मागच्या मागे पळत राहतो. असाच प्रकार हा कुठेच आहे. कुठेनेही याच पद्धतीची फसवेगिरीचे आणि मृगजळ निर्माण करून सर्वसामान्य माणसाला त्या तहानेकडे नेण्याचा प्रयत्न केला आणि आजही सर्वसामान्य माणूस सैरावैरा होऊन त्या हरणासारखा त्या मृगजळामागे धावतोय. परंतु आजही प्रशासनाच्या माध्यमातून म्हणा किंवा शासनाच्या माध्यमातून म्हणा या मृगजळाचा काही शोध सर्वसामान्यासाठी लागलेला नाहीये. तरी या रेंज रोव्हरच्या गाडीच्या संदर्भातून जी काही भूमिका मांडण्यात आलेली आणि एसबीआयच्या पद्धतीनं जी सीबीआयने तपास केलेला आहे तसा तपास आतापर्यंत निर्माण झालेल्या जितक्या संस्था आहेत किंवा ज्या पद्धतीच्या कर्ज कर्ज फायली जेवढ्या बँकेने या कुठे ग्रुप कुठे कंपनीला दिलेल्या आहेत त्यांचीच खरी स्क्रुटनी होणं आणि या पद्धतीचे सीबीआय सारखे खटले, पुण्यासारखे खटले यांच्यावर दाखल होणं आणि अर्चना कुटे हे खऱ्या अर्थानं अटकेत जाणं ही आज काळाची गरज बनलेली. कारण की ही तारीख ही फक्त मिळणारा एक ट्रेस होता, लोकेशन होतं. पण अर्चना कुटेंना जर अटक करायची असेल तर शासनाला किंवा प्रशासनाला हे अवघड नाहीये. पण नेमकी मांजर कुठे आडवी जाते किंवा मुंगूस आडवा कुठं जातो हे प्रशासनाला आणि शासनालाच माहिती आहे. त्यामुळं अर्चना कुटेला जर वाचवण्याचा प्रयत्न केला तर तुमची दुसऱ्या पद्धतीने जी कोंडी होते ती त्या कोंडीला समोरे जा आणि परिस्थिती ही भयावह आहे, कारण की रात्र वैऱ्याची आहे. नमस्कार.